वाईट काळामध्ये तिकीट न घेणाऱ्यांना घरी बसवणार, Ajit Pawar आक्रमक झालेले आहेत. आता विधान परिषद देणार नाही, संजय मामा शिंदेंना विधान परिषद देण्यास नकार देण्यात आलेला आहे. Ajit Pawar या संदर्भात आक्रमक झाल्याचं कळतंय, कारण आता ज्यांनी वाईट काळामध्ये तिकीट घेण्यास नकार दिला त्यांच्यावर आता Ajit Pawar संतापल्याचं दिसतंय आणि विधान परिषदेसंदर्भातली संजय मामा शिंदेंना तिकीट देण्यास, विधान परिषद देण्यास नकार दिसतोय. वाईट काळामध्ये ज्यांनी तिकीट नाकारलं त्यांच्यावर Ajit Pawar संतापल्याचं दिसतंय. Ajit Pawar आता आक्रमक झाल्याचं दिसतंय आणि आता विधान परिषद देणार नाही अशी ठाम भूमिका अजित पवारांनी घेतल्याचं दिसतंय. या संदर्भातला एक ऑडिओ क्लिप जय महाराष्ट्राच्या हाती लागलेला आहे, मात्र जय महाराष्ट्र या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. काय आहे या ऑडिओ क्लिपमध्ये आपण ऐकूयात.
हॅलो.
हॅलो
हा बोला.
दादा, वसंतराव जगताप बोलतोय, कुरवाडी, माढा तालुका.
बोला बोला, नमस्कार.
आम्ही उद्या मामांकडे चाललोय आणि तुमच्याकडे आम्हाला वेळ पाहिजे याला.
कशाला?
संजय मामा शिंदेला कुठे उतरावं लागतंय दादा आपल्याला.
नाही नाही, होणार नाही. मी त्यांना म्हणत होतो तिकीट घ्या, त्यांनी माझं ऐकलं नाही, तिकीट घेतलं नाही. माझ्याकडे जागा नाहीये, मी काही करू शकत नाही.
दादा माफ करा थोडस.
मी करू शकत नाही तर वेळ आहेत का हो? मी खरं ते सांगतो, कठीणच आहे.
हा
जागा नको काय?
आता विधान परिषद जागा 6 जागा होते ते शिल्लक.
नाही
आणि आम्हाला फक्त बारामती द्यायला वेळ द्या.
नाही नाही, मी नाही, मी चाललेलो आहे दिल्लीला, मी नाही इथं.
ठीक आहे, आम्हाला बारामती द्यायला वेळ द्या.
या संदर्भातली अधिक माहिती आमचे प्रतिनिधी रोहन कदम देत आहेत. रोहन, काय हे नेमकं ऑडिओ क्लिपचं प्रकरण आहे आणि काय यातली सत्यता?
श्रेयस, खरं तर संजय मामा शिंदे जे आहेत ते राष्ट्रवादीचे आमदार होते, परंतु त्यांनी अजित पवारांकडून तिकीट घेण्यापेक्षा अपक्ष लढण्याचा पवित्रा जो आहे तो घेतलेला पाहायला मिळाला. अजित पवारांनी वारंवार त्यांना तिकीट घ्या म्हणून मागे देखील लागले, परंतु त्यांनी तिकीट जे आहे ते घेतलं नाही. शेवटी त्यांचा पराभव झाला आणि या पराभवानंतर त्यांचे कार्यकर्ते जे आहेत, म्हणजे स्वतः संजय मामांच्या माध्यमातून त्यांचे कार्यकर्ते आता विधान परिषदेवर घ्या यासाठी जो आहे तो आग्रह धरतायत आणि त्याचा हा ऑडिओ क्लिप जो आहे तो जय महाराष्ट्राच्या हाती लागलेला आहे. आपण याची पुष्टी करत नाही आहोत, परंतु जे ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळते त्याच्या अनुषंगाने तुम्हाला आम्हाला भेटायचं आहे दादा, संजय मामांना जे आहे ते आपल्याला विधान परिषदेवरती घ्यायचं आहे अशा प्रकारचा पवित्रा त्यांनी घेतला आहे. परंतु स्पष्ट शब्दांमध्ये अजित पवारांनी त्याला नकार दिलेला आहे. मी ज्यावेळेस त्यांना तिकीट घ्या असं म्हणत होतो त्यावेळेस त्यांनी तिकीट घेतलं नाही. म्हणजे एका अर्थाने वाईट काळामध्ये जे आहे ते हे आमदार माझ्या पाठीशी उभे राहिले नाहीत आणि आता विधान परिषद त्यांना हवी आहे असं प्रकारचं मत अजित पवारांनी मांडलेलं आहे. आणि आता जागा जी आहे ती कुठल्याही पद्धतीची माझ्याकडे शिल्लक नाहीये, त्यामुळे मी आता विधान परिषदेवरती त्यांना घेणार नाही अशा प्रकारचा पवित्रा अजित पवारांनी घेतलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे वाईट काळामध्ये ज्या आमदारांनी अजित पवारांना साथ दिली नाही त्या सगळ्या आमदारांना कदाचित Ajit Pawar जे आहेत ते आता घरी बसवणार की काय असा प्रश्न जो आहे तो या माध्यमातून निर्माण झालेला पाहायला मिळतोय.
जी
त्यामुळे संजय मामा हे केवळ उदाहरण आहेत आणि इतर जे आमदार आहेत ज्यांनी अजित पवारांना वाईट काळामध्ये जी आहे ती साथ दिली नाही त्या सगळ्या आमदारांना Ajit Pawar जे आहेत ते अशा रीतीने घरी बसवणार असल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी, धन्यवाद रोहन आपण दिलेल्या या माहितीसाठी.
श्रेयस.